बीडच्या पोलीस दलामध्ये आता आडनावाचा वापर बंद करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या नेमप्लेटवर आता जातीचा उल्लेख असणार नाही. सामाजिक सलोखा राखण्यासाठी म्हणून पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्याची सुरुवात त्यांनी स्वतःपासून केली आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची भूमिका जाणून घेतली आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बीड जिल्ह्यातील सर्व परिस्थिती पाहता बीड पोलिसांनी एक मोठं पाऊल उचललेलं आहे. आडनावाऐवजी आता फक्त नावानेच ओळखलं जाणार आहे असे जे सूचना जे आहे ते बीड पोलीस अधीक्षक कावंत सरांनी दिलेले आहेत.
बेसिकली हे आपण ह्याच्या पूर्ण अभ्यास केले, माझे कॉन्स्टेबलरी, माझे ऑफिसर्स त्यांच्याशी चर्चा केले. तर बरेचदा आमच्या इथे काय झालेलं आहे की आमचे लोक बंदोबस्ताला उभा राहतात, तो जनता आमच्याकडे येतात आणि ते माझे ऑफिसर्सच्या, माझे कॉन्स्टेबलरीच्या नेमप्लेट पाहतात आणि त्याच्या बाबतीत ते निर्णय फॉर्म करतात की ते आमचा माणूस आहे, ते त्यांचा माणूस आहे. तो हा जो स्टेप आहे ते ह्यासाठीच आहे की आम्ही पोलीस आहोत आणि पोलिसांची काय कास्ट नाही, पोलिसांची काय रिलिजन नाही. जेव्हा आम्ही जनताला सर्व्हिस देत आहे तो आम्ही निष्पक्षपणे विदाऊट एनी बायस त्यांना आम्ही सर्व्हिस देणार आहे. ऑब्व्हियसली प्रत्येकजण आम्ही पोलीस आहोत तरी पण आम्ही प्रत्येकजण एक समाजाशी बिलॉंग करत आहे, त्याच्याशी सगळे लोकांना अभिमान राहायला पाहिजे. पण जेव्हा आम्ही आमची सर्व्हिस बजावत आहे त्यावेळेस आमची पास्ट काय आहे आणि आमच्या कास्ट काय आहे त्याच्यावर आमचं काम निर्भर डिपेंड होत नाही. आम्ही सगळे लोकांना कायद्याप्रमाणे, निष्पक्षप्रमाणे आम्ही त्यांना सर्व्हिस देणार आहे. त्यासाठी हे पाऊल उचललेलं आहे की माझे कॉन्स्टेबलरी माझ्या ऑफिसला पण विश्वास बसेल आणि सिमिलरली जे येणारे कंप्लेनंट आहे, येणारे जनता आहे, त्यांना आमच्या लोकांची चेस्ट बघून, त्यांच्या नेमप्लेट बघून ते कुठल्याही प्रकारच्या बायस नाही फॉर्म करणार की हे माणूस आमचा ऐकणार की नाही ऐकणार. तो आम्ही सगळ्यांसाठी चांगल्या प्रकारे आमची सर्व्हिस देणार, त्यासाठी आम्ही हे सुरू केलेलं आहे.
Saam TVसाठी मी योगेश काशीद, बीड.